नमस्कार, स्वाद रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवरात्रीनिमित्त बनवणार आहोत कडाकणी आणि देवीचे दागिने. नवरात्रीमध्ये 7व्या किंवा 8व्या दिवशी कडाकणी आणि धपाट्याची माळ देवीला घालतात. त्यासाठी मी येथे आज आपण कडाकणी बनवणार आहोत. त्यासाठी 1 वाटी मैदा आणि 1 वाटी रवा मी येथे घेतलेला आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. पाव चमचा मीठ मी इथे घातलेला आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाऊण वाटी गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तो गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. तोपर्यंत यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. त्यानंतर 3 चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. येथे ते चांगलं गरम करून घेतलेलं आहे. ते आपल्याला यामध्ये मिसळायचं आहे. याच्यामुळं आपली कडाकणी एकदम कुरकुरीत अशी होणार आहेत. म्हणून हे गरम करून तेल आपल्याला इथं घालायचं आहे. आणि रवा आणि मैदा मिक्स करून घेतलेला आहे, त्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे हाताला. त्यानंतर आपण गूळ विरघळवून घेतलेलं जे पाणी आहे ते आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एका हाताने कालवून घ्यायचं, हे चांगलं चोळून घ्यायचं आणि थोडं थोडंच पाणी घालायचं. रवा भिजल्यानंतर फुगतो, त्यामुळं आपल्याला इथं पाण्याची गरज लागते, पण एकदम जास्त होऊ नये म्हणून थोडं थोडंच पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं. जर तुम्हाला थोडं पाणी लागलं तर तुम्ही अजून वरून घालू शकता. हे आपल्या 2 वाट्या पिठाला पाऊण वाटी गूळ बस होतो, म्हणजे गोड होतं त्याने. जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही घालू शकता किंवा पिठी साखरही यामध्ये त्याच मापाने घातली तरी चालते. पिठी साखर थोडी गुळापेक्षा जास्त घालावी लागते. आता येथे मी हा चांगला गोळा मळून घेतलेला आहे. आपल्याला झाकून ठेवायचा आहे. 1 ते सव्वा तास हे पीठ भिजवल्यानंतर मी येथे त्याचे गोल चांगलं मळून येथे गोल गोळा करून घेऊन हे असे गोळे करून घेतलेले आहेत. छोट्या छोट्या गोळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि मग आपण त्या लाटणार आहोत. याच्यामध्ये तेल असल्यामुळे तेलावर पटकन लाटल्या जातात. आता इथे मी एक गोळी थोड्याशा तेलावर घेऊन लाटत आहे. ही कडाकणी आपल्याला एकदम पातळ लाटायचे आहेत, त्यामुळे कुरकुरीत होतात. सर्व कडाकणी एकसारख्या आकाराची लाटून घ्यायची आहेत. शक्यतो सारख्या गोळ्या असल्यामुळे एकसारखी लाटली जातात. आता ही कडाकणी फुगू नयेत म्हणून आपण याला चिरा पाडून घेणार आहोत, त्यामुळे हे पुरीसारखे फुगणार नाहीत. हे पाहितं असं लाटून घ्यायचं आहे. आता मी याच्याच आकाराने, जर तुम्हाला एकसारखे कडाकणी हवे असतील तर एखाद्या वाटीच्या आकाराने तुम्ही गोल कापून घेऊ शकता. आता इथे मी एका साईडला एक गोल असं होल केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला देवीला माळ बनवता येईल त्यामध्ये दोरा घालून. अशी एकसारखी जर बनवायची असतील तर असा वाटीच्या आकाराने तुम्ही आकार देऊ शकता, त्यामुळे हे वाटीच्या आकाराचे सर्व एकसारखे दिसतील. जरा थोडं आपल्याला वाटीने आकार केल्यानंतर थोडं पुन्हा लाटून घ्यायचं आहे, कारण त्याच्या कडा आकसल्या जातात म्हणून. हे असे आपण सर्व कडाकणी इथे बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी देवीचे दागिने बनवणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी देवीचे दोन जोडवी बनवून घेतलेत. आता आपल्याला वेणी बनवून घ्यायची आहे, त्यासाठी मी इथे 3 गोलाकार असे दोन लांब असे गोल गोल फिरवून वेणीसाठी पेढ्या तयार केलेल्या आहेत. ह्या दोन झाल्या, अजून एक आपल्याला बनवायचे आहे. आणि मग जशी आपण वेणी घालतो तशीच वेणी घालून घ्यायची आहे. हे बघा, मी 3 असे बनवले आणि वरचं टोक एकमेकाला चिकटवून जशी आपण वेणी घालतो तशीच वेणी घालून घ्यायची आहे, म्हणजे आपली देवीची वेणी तयार होईल. शेवटचं टोक नंतर चिकटवून घ्यायचं आहे. ही आपली वेणी, देवीची वेणी तयार झालेली आहे. आता देवीसाठी लागणारा कंगवा आपल्याला बनवायचा आहे, त्यासाठी आधी मी गोल अशी लाटून घेतली आहे. नंतर दोन्ही बाजूला कापून मध्ये असे काप द्यायचे आहेत, म्हणजे कंगव्याचे दात तयार होतील असे. हे पहा, आपला देवीचा कंगवा तयार झालेला आहे. आता इथे मी पुन्हा एक तसंच गोलसर असं लाटून देवीसाठी अंगठी बनवणार आहे. ती मी आपल्या बोटाला गुंडाळूनच ती अंगठी तयार करायची आहे. अशी मी एका बोटात गुंडाळूनच ती अंगठी बनवली. आता देवीला माळ बनवण्यासाठी आपण एक छोटे छोटे असे बारीक गोल मणी तयार करून घेणार आहोत. आता इथे पान बनवणार आहोत, त्यासाठी येथे आपण एक गोल अशी पुरीसारख्या आकाराची कडाकणी लाटून घेतली आणि आता इथे आपण पानाचा आकार त्याला देणार आहोत. आता इथे मी पानाचा आकार या पुरीला देऊन त्यानुसार कापून घेतलेला आहे. हे पहा, आणि त्याच्यातच मी असे एक पानाचा आकार काढून पानासारखं कापून घेतलेलं आहे. आता इथे मी काही मणी बनवून घेतले, तर जेणेकरून मी दोऱ्यामध्ये ओवून त्याची माळ बनवणार आहेत, म्हणून गोल असे मी मणी बनवलेत. आता आपण हे तळून घेणार आहोत.
त्यासाठी तेल चांगलं कडकडीत कडक होऊन द्यायचं आहे, गरम होऊन द्यायचं आहे आणि नंतर मगच कडाकणी त्याच्यामध्ये टाकून तळून घ्यायचे आपल्याला. असं दाबून घ्यायचं आहे म्हणजे जेणेकरून ते फुगणार नाही आहे. असं हळूहळू करून दाबून घ्यायचं. लालसर होईपर्यंत, एकदम लाल होऊन नाही द्यायचं. हे थोडे पांढरे असतात तेव्हाच काढायचे, कारण काढल्यानंतर याचा कलर पुन्हा चेंज होतो.
मग काय तर. भिजण हिन होते ते किती भिजला.
आता हे लालसर दिसतंय आपल्याला. आता हे तेल नितळवून काढून घ्यायचे. असे करून आपल्याला सगळे कडाकणी तळून घ्यायचे आहेत. खूप छान होतात, खुसखुशीत होतात, अजिबात तेल राहत नाही याला. जर तुम्ही चांगलं मळून भिजवलं असेल जास्त वेळ तर एकदम कुरकुरीत होतात ही कडाकणी आणि खायला पण छान लागतात. गूळ घातल्यामुळे पौष्टिक असतात. असं थोडं थोडं दाबून घ्यायचं म्हणजे ते फुगत नाहीत आणि आपली कडाकणी कुरकुरीत होते. असे मी सर्व कडाकणी आता तळून घेते आणि देवीचे दागिने सुद्धा मी इथे तळून घेणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. जेव्हा तेल चांगलं तापलेलं असेल तेव्हाच तुम्हाला ते टाकायचं आहे आणि पुन्हा मध्यम गॅसवर हे तळून घ्यायचं. एकदम फास्ट गॅसवर पटकन करपण्याची शक्यता असते, म्हणून मध्यम गॅसवरच हे तळून घ्यायचे. आता इथे मी सर्व देवीचे दागिने पण आता तळून घेतलेले आहेत. लालसर रंग आलेला आहे. वेणी आपल्याला दाबून चांगली तळून घ्यायचे आहे, कारण आतमध्ये कच्चं राहण्याची शक्यता असते. इथे मी जोडवी, अंगठी आणि दोन कानातले पण तिचे तळून घेतलेले आहेत. कंगवा, सर्व मणी तळून घ्यायचे आहेत आपल्याला. मण्यांना पण वेळ लागतो, त्यामुळे मध्यम गॅसवरच हे सर्व तळून घ्यायचं आहे. थोडा जास्त वेळ लागला तरी चालेल, वेळ लागतो याच्यासाठी, कारण हे आतून कच्चं राहण्याची शक्यता असते, म्हणून आतून चांगले तळले जावेत म्हणून मध्यम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व आपले देवीचे दागिने तयार झालेले आहेत आणि कडाकणी तयार झालेले आहेत. याची सातव्या किंवा आठव्या दिवशी देवीला माळ घालतात. याच्याबरोबर धपाटेही असतात. धन्यवाद.